नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, अगदी झटपट कमी वेळेत आणि जास्त पटकन करता येईल अशी ही आळूची वडी कशी बनवायची हे आज आपण यामध्ये बघणार आहोत. अगदी झटपट, कमी कष्ट, रोल न करता अगदी लेअर छान लेअर येतील यासाठी अशी ही आळूची वडी बनवण्याची पद्धत आज आपण बघणार आहोत. अगदी नवीन पद्धतीने आपण ही आळूची वडी बनवली आहे, तर ही कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आळूची पानं मी चार ते पाच स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहे. धुवून घेतल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने याच्या शिरा या पद्धतीने लाटून घ्यायच्या आहे, जेणेकरून हे पान अगदी व्यवस्थित त्या शिरा शिजल्या जातात. तर संपूर्ण पानं याच पद्धतीने मी संपूर्ण पानाच्या ज्या शिरा आहेत त्या लाटून घेणार आहे. जर जाड शीर असेल तर ती चाकूने कट करून तुम्ही घेऊ शकता आणि मग ती लाटण्याने लाटून घेऊ शकता. तर या पद्धतीने संपूर्ण शिरा लाटून झाल्यानंतर चार ते पाच तास मी अर्धी वाटी तांदूळ भिजत घालून घेतले होते. ह्या तांदळामध्येच आता मी एक चमचा जिरे आणि ओवा घातला आहे, धना पावडर घातली आहे, हळद घातली आहे आणि मिरची पावडर घातली आहे, हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे, लसूण घातले आहे चार ते पाच. आणि आता हे मी संपूर्ण तांदूळ भिजवून घेतलेले आणि हे मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. तर याची अगदी बारीक अशी पेस्ट मी करून घेणार आहे. त्याचबरोबर आल्याचे तुकडे घातले आहे. मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यानंतर ते वाटण संपूर्ण मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. तर तांदूळ आपण भिजवून घेतले होते त्याचं हे छान असं वाटण तयार करून घेतलं. याचमध्ये आता मी दोन चमचे चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि आता हे यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून मी आता हे संपूर्ण चणा डाळीचं पीठ आणि जे काही दा वाटून घेतलेलं तांदळाचं बॅटर होतं हे सगळं व्यवस्थित असं मिक्सअप करून घेणार आहे आणि याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर या पद्धतीने हे संपूर्ण तांदूळचं पेस्ट आणि बेसन पीठ आणि मीठ हे मिक्सअप करून याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, जी पेस्ट आपण आळूच्या पानांना लावणार आहोत. तांदूळ घातल्यामुळे हे वडी अगदी क्रिस्पी होते. थोडंसं मी पाणी घालून ही छान अशी पेस्ट मिक्सअप करून घेत आहे. या पद्धतीने याची छान अशी पेस्ट करून घेणार आहे. आणि आता ही बघा, या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी असावी. या पद्धतीने हे पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून ही पानाला चिटकेल. अगदी फार पातळ करायचे नाहीये किंवा फार घट्ट अशी करायची नाहीये. तर आता इथे मी हे पात्र घेतलं आहे, आपण ढोकळा पात्र घेतलेलं आहे. याला तेलाने संपूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपल्याला रोल न करता आपल्याला आळूची पानांची वडी करायची आहे.
तर यामध्ये आता याच पद्धतीने डायरेक्ट आळूचं पान मी घालून घेतले आणि आता जी काही पेस्ट आहे ती यावरती घालून स्प्रेड करून घ्यायची आहे. तर थोडी घट्टसर ही पेस्ट ठेवायची आहे आणि या पद्धतीने पाण्यावरती लावून घ्यायचे. पान डायरेक्ट मी जे स्टीमर पात्र असतं, ढोकळा पात्र आहे त्यामध्ये घेतलं आहे आणि या पद्धतीने डायरेक्ट पानावरतीच मी ती पेस्ट लावून घेते. तेल तेलाने व्यवस्थित ते ढोकळा पात्र ग्रीस करून घेतलं आहे. बऱ्यापैकी तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे जेणेकरून ज्यावेळेस ही वडी तयार होते ती सहज निघते, यासाठी भरपूर तेल लावायचं आहे आणि नंतर ह्या पान ठेवून ह्या पद्धतीने आपल्याला हे पानावर छान प्रकारे अशी ही पेस्ट लावून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसरं पान ठेवून असे हे लेयर्स बनवून घ्यायचे आहे. अगदी छान असं आपल्याला हे बनवून घेता येतं. रोल करायची गरज नाही, अगदी सहज आणि झटपट आपल्याला ही वडी बनवता येते. त्यासाठीची ही पद्धत तुम्ही वापरू शकता. अगदी झटपट असं लेयर लावून तुम्ही वाफून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण पानं मी असे लावून घेणार आहे. तर साधारणतः सात ते आठ पानं लावून घेऊ शकतो आपण. तुम्हाला किती जाड अशी ही लेयरची वडी हवी आहे तितक्यानुसार तुम्ही ही छान प्रकारे पानं लावून ह्या पद्धतीने असं बॅटर स्प्रेड करून घेऊ शकता. सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे बॅटर लावून घ्यायचं आहे. पानाला मधून आपण कडेने फोल्ड करून पुन्हा त्या पानावरती देखील छान प्रकारे ही जे काही आपण पेस्ट करून घेतली आहे तांदूळ आणि बेसन पिठाची ती पेस्ट लावून घ्यायची आहे. तांदूळ घातल्यामुळं अगदी खुरपूस अशी टेस्ट येते, त्यामुळे तांदूळ भिजून ह्या पद्धतीने त्याची पेस्ट करून अवश्य घाला. अगदी छान अशी टेस्ट ह्या वडीला येते. तर या पद्धतीने संपूर्ण पेस्ट मी ह्या पानांना लावून घेणार आहे. साधारणतः सात ते आठ पानं मी ही लावून घेतलेली आहे. एरवी आपण आळूच्या पानांचे रोल बनवून आपण आळूची वडी बनवतो, पण ह्या पद्धतीने अगदी झटपट जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. अगदी झटपट होणारं काम आहे आणि अगदी पटकन आपल्याला हे होतं. आता शेवटचं पान हे उलटं असं फोल्ड करून आपण हे लावून घेऊ शकतो, तुम्ही बघू शकता. आणि सुरुवातीचं जे आपण ठेवतोय तर ती जी फ्रंट बाजू आहे ती आधी खाली घालायची आहे आणि मग आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. शेवटचं जे लावत असताना पान तर जी फ्रंट बाजू आहे ती या पद्धतीने अशी लावून घ्यायची आहे. फ्रंट बाजू वरच्या साईडने आली पाहिजे आणि आतली जी बाजू आहे ती आतमधल्या साईडने आली पाहिजे. या पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे.
आणि उर्वरित जर पीठ असेल तर ते कडाला असं साईडने पण लावून घेऊ शकतो. आता हे आपण ही डायरेक्ट ढोकळा पात्र जो आहे तो आपण डायरेक्ट वाफवायला ठेवणार आहोत. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. वाफवून झाल्यानंतर संपूर्ण आपल्याला हे वडीचं पात्र थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे वाफवायला ठेवलं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर छान हे वाफवून झालंय. वाफवून झाल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे ते अगदी सहज अलगद निघतं. तर या पद्धतीने आता थंड झाल्यानंतर साईडने आपण असा चाकूने कट करून घेतलाय, जे काही चिटकलेला भाग असेल तो निघण्यासाठी. आणि आता आपण डायरेक्ट हे ढोकळा पात्र या पद्धतीने उलटं टाकलं की हे बघा तुम्ही बघू शकता अगदी सहज असं हे निघालं आहे. तर या पद्धतीने आता तुम्ही बारीक बारीक पीस आपण कट करून घेऊ शकतो याच्यात आणि अगदी छान असे चौकोनी ढोकळा वडी सारखं आपले तयार होतं. तर आळूची वडी अगदी छान आपल्याला ही मिळते. तर या पद्धतीने थंड झाल्यानंतर असे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या त्या शेपचे कट करून घेऊ शकता, मोठे शेप करू शकता, अगदी छोटेसे करू शकता, ट्रायंगल शेप करू शकता. तर वडी अगदी गोलाकारच हवी असं नाही, तर चौकोनी स्क्वेअर शेपमधली सुद्धा वडी तुम्ही बनवू शकता. तर या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर अगदी चौकोनी शेपची ह्या वडी तुम्हाला बनवता येते. तर या पद्धतीने तुम्ही असं कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे पीस मी कट करून घेतलेले आहे. तर अगदी झटपट करण्यासाठी ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा आळूची वडी बनवण्यासाठी. तर अगदी झटपट आपल्याला ही आळूची वडी बनवता येते, रोल करण्याची झंझट राहत नाही. तर या पद्धतीने संपूर्ण कट्स मी करून घेतलेले आहे. आधी सुरुवातीला उभे आणि नंतर आडवे असे करून मी संपूर्ण कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असे सुरुवातीला उभे कट आणि नंतर आडवे कट करून घ्यायचे आणि संपूर्ण वडीला असे बारीक बारीक छोटेसे काप करून अशी छोटीशी ढोकळा वडीसारखी आपल्याला ही आळूची वडी बनवता येते. तर ही संपूर्ण वड्या या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर अशी छान प्रकारे चौकोनी स्क्वेअर शेपची आपली ही वडी भरपूर लेल झालेली तयार झाली आहे कट करून. कट करून झाल्यानंतर आपण आता याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित असं छान गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून फोडणी छान बसते. दोन चमचे तेल घातल्यानंतर एक चमचा मोहरी यामध्ये घालायची. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची, जेणेकरून फोडणी छान बसते. त्यासाठी संपूर्ण मोहरी ही फुटू द्यायची.
मोहरी फुटल्यानंतर यामध्येच आता जिरे घालून घ्यायचे आणि त्यानंतर एक चमचा धणा पावडर मी घालून घेतले. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातले आणि त्यानंतर लगेचच आपण ह्या वड्या ज्या कट करून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घेणार आहोत. संपूर्ण वड्या यामध्ये घालून छान अशा परतून घ्यायच्या. थोडासा चॉकलेटी रंगाचा डाग लागेल इतकं असं परतून घ्यायचंय. तुम्ही ह्या वड्या तळून देखील घेऊ शकता, पण अगदी चौकोनी छान असे शेप आल्यामुळे ह्या या पद्धतीने तुम्ही जर परतून घेतल्या तर अगदी छान लागतात. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल किंवा ही रेसिपी बनवण्याची पद्धत आवडली असेल तरी देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.